जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Exam Gurukul या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की इसवी सन 1600मध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. भारत आणि भारताच्या पूर्वेकडे जे कोणते देश होते त्यांच्याशी व्यापार करण्यासाठी या कंपनीची स्थापना जी करण्यात आली होती. काही ब्रिटिश व्यापारी एकत्र आले होते. कालांतराने त्यांना राज्यमान्यता मिळाली आणि हळूहळू जी व्यापारी कंपनी भारतात व्यापार करण्यासाठी आली होती, कालांतराने आपल्या देशामध्ये जे आहे राजकीय नियंत्रण प्रस्थापित करणारी झाली. पण सत्ता आल्यानंतर त्या सत्तेचा दुरुपयोगसुद्धा व्हायला लागला आणि हळूहळू भारताचा घटनात्मक विकास व्हायला लागला, ज्याला आपण कॉन्स्टिट्यूशनल डेव्हलपमेंट म्हणतो. आणि या घटनात्मक विकासामध्ये ब्रिटिश सरकारतर्फे करण्यात आलेला सर्वप्रथम जो कायदा आहे त्याला म्हणतो आपण कोणता कायदा? Regulating act. या रेग्युलेटिंग ॲक्टबद्दल सर्व माहिती जी आहे ती आपण या छोट्याशा व्हिडिओ लेक्चरमध्ये घेणार आहोत. परीक्षेला आपल्याला ही माहिती अत्यंत उपयोगी ठरणार आहे. मित्रांनो, regulating act हा कायदा जो झालेला आहे तो झालेला आहे 1773ला आणि या कायद्यामधल्या सर्व महत्त्वाच्या तरतुदी कशा कशा होत्या या आपण या व्हिडिओ लेक्चरमध्येच पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा ती गोष्ट लक्षात ठेवायची की भारतात जी काही ईस्ट इंडिया कंपनी होती तिच्या कारभारावरती नियंत्रण आणण्यासाठी व शासन व्यवस्थेत सुसंगतपणा आणण्यासाठी या कायद्याची निर्मिती करण्यात आलेली होती. कुठंतरी एक युनिफॉर्मिटी असावी या दृष्टिकोनातून हा कायदा तयार झालेला आहे. नंतर ही गोष्ट पण लक्षात ठेवा की याच कायद्यामुळे पहिल्या वेळेस कंपनीला प्रशासकीय व राजकीय कार्यासाठी जी आहे ती मान्यता प्राप्त झालेली आहे. आणि ही गोष्ट तर आपल्याला विसरता शक्यच नाही की भारतातल्या घटनात्मक विकासाची सुरुवात जर कोणत्या कायद्याने झालेली असेल तर ती आहे कोणत्या कायद्यानुसार? रेग्युलेटिंग ॲक्टनुसार. आता दोस्तांनो, याच कायद्यानुसार ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या कारभारावरती ब्रिटिश संसदेचं काय प्रस्थापित झालेलं आहे? नियंत्रण प्रस्थापित झालेलं आहे. थोडक्यात ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा कारभार जो आहे तो ब्रिटिश संसद त्याच्यावरती देखरेख ठेवण्याचं कार्य जे आहे ते करू लागलेले आहे. या कायद्यानुसार बंगाल प्रांताचा जो गव्हर्नर होता त्याला बंगालचा काय बनवण्यात आलेलं आहे? Governor general. इथं एक कन्सेप्ट आपण लक्षात ठेवावे दोस्तांनो की ब्रिटिशांचे भारतात होते तीन प्रांत, एक होता बंगाल प्रांत, एक होता मद्रास प्रांत आणि तिसरा होता मुंबई प्रांत. तिन्ही प्रांतांना गव्हर्नर्स होते आणि या कायद्यानुसार दोस्तांनो लक्षात घ्या, बंगालच्या गव्हर्नरला गव्हर्नर जनरल हे पद जे आहे प्रदान करण्यात आले आणि त्याच्या मदतीला 4 सदस्यीय कार्यकारी समिती जी आहे ती गठीत करण्यात आली. म्हणजे याचा अर्थ असा होतो की मुंबई प्रांताचा गव्हर्नर आणि मद्रास प्रांताचा गव्हर्नर याच्यापेक्षा जास्त अधिकार जे आहेत ते बंगाल प्रांताच्या गव्हर्नर जनरलला दिले गेले आणि त्याचं नामाभिधान जे करण्यात आलेलं आहे ते करण्यात आलेलं काय? Governor general. आता या कायद्यानुसार हे लक्षात ठेवायचं की जसं मी ऑलरेडी बोललेलो आहे, मद्रास आणि मुंबईचे गव्हर्नर जनरल बंगालच्या गव्हर्नर जनरलच्या नियंत्रणाखाली आले, ऑलरेडी स्पष्ट करून टाकलेला पॉईंट आहे. आणि याच कायद्यान्वये 1774मध्ये दोस्तांनो कलकत्ता या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे आणि या सर्वोच्च न्यायालयामध्ये एक मुख्य न्यायाधीश व इतर 3 न्यायाधीश यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. याच कायद्यान्वये कंपनीचे कर्मचारी म्हणजे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे जे कोणी कर्मचारी आहेत त्यांना वैयक्तिक पातळीवरती व्यापार करण्यास बंदी करण्यात आली, लोकांकडून बक्षीस स्वीकारण्यास बंदी करण्यात आली, नंतर लाच घेण्याला प्रतिबंध करण्यात आला. तर थोडक्यात रेग्युलेटर, पंख्याचं रेग्युलेटर ज्याप्रमाणे काम करतं, आपण स्पीड कमी जास्त करू शकतो पंख्याची, त्याच पद्धतीने या रेग्युलेटिंग ॲक्टचा उद्देश जो होता तो ईस्ट इंडिया कंपनीचा जो काही गलाथान आणि भोंगळा कारभार सुरू झालेला होता त्याच्यावरती कुठेतरी नियंत्रण आणणे. आणि दोस्तांनो, सर्वात महत्त्वाची बाब आपण लक्षात ठेवायची की या कायद्यानुसार, ज्यालाच आपण अधिनियम म्हणू, दर 20 वर्षानंतर राज्य कारभारात सुधारणा घडवून आणण्यासाठी, ठीक आहे, काही सुधारणा कायदे करण्याचे ठरवण्यात आले. जसं की आपल्याला कल्पना आहे दोस्तांनो की रेग्युलेटिंग ॲक्टनंतर मग खूप सारे चार्टर ॲक्ट्स आले आणि प्रत्येकामध्ये 20-20 वर्षाचं अंतर होतं. तर या सर्व महत्त्वाच्या तरतुदी ज्या आहेत त्या रेग्युलेटिंग ॲक्टमध्ये करण्यात आलेल्या आहेत. आता दोन ठळक बाबी आपण लक्षात ठेवाव्या की बंगाल प्रांताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण झाला, त्यांचं नाव होतं वॉरन हेस्टिंग्स. बंगालचे पहिले गव्हर्नर जनरल कोण? वॉरन हेस्टिंग्स. आणि जसं सांगितलं आपल्याला की कलकत्ता येथे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली होती 1774ला, तर सर्वोच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश म्हणून कुणाची नियुक्ती करण्यात आली होती, त्यांचं नावसुद्धा आपण लक्षात ठेवायचं आहे, सर एलिजा इम्पे. तर रेग्युलेटिंग ॲक्टबद्दल सर्व महत्त्वाच्या बाबी आपण या लेक्चरमध्ये घेतलेल्या आहेत. परीक्षेमध्ये रेग्युलेटिंग ॲक्टबद्दल प्रश्न आला तर निश्चितपणे आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचता येईल, आपल्याला आपला हक्काचा मार्क मिळवता येईल. दोस्तांनो, या छोटेखानी लेक्चर जर तुम्हाला आवडलं असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद दोस्तांनो.